करणाऱ्या, अस्वस्थ करणाऱ्या घटना Maharashtra त घडतायत. आधी आपण महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत होतो. या राज्यात प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार झाले. आणि हे करत बदलापूरची घटना झाली आणि बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या पद्धतीने Maharashtra सरकार किंवा त्यातली पोलीस यंत्रणा यांनी ज्या पद्धतीने ते करायला पाहिजे होतं तसं झाल्यामुळे प्रचंड राग हा राज्यात आहे.
नाही नाही ओरडतात माणसं, माणसं ओरडतात, नको.
त्यानंतर सरकार जागं झालं, पण सरकार कधी जागं झालं? जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा सरकार जागं झालं. आणि तेवढंच नाहीये, सरकार इतकं असंवेदनशील आहे की सत्तेत असलेले लोक म्हणाले की बदलापूरला ज्या लोकांनी आंदोलन केलं ते बदलापूरचे नव्हते, ते बाहेरचे होते. माझं म्हणणं आहे की एक मिनिट समजून चाला की ते बाहेरचे होते. या राज्यामध्ये जर एखादी चुकीची घटना घडत असेल तर आंदोलन करणं काय चूक आहे? आंदोलन हे आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानात दिलेला आपला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये आंदोलन हा प्रत्येक नागरिकाचा हा हक्क आहे. या हक्कापासून पण आपल्याला हे वंचित ठेवायचं. म्हणून जेव्हा आदरणीय पवार साहेब म्हणतात की हे सरकार हे असंवेदनशील आहे आणि हे संविधानाच्या विरोधात आहे, ह्याचं आणखीन एक जिवंत उदाहरण. नंतर त्या एन्क्वायरीमध्ये काय निघालं? सगळी लोक बदलापूरचीच होती, कोणी बाहेरचा नव्हता तिथे. आणि बाहेरचा असला तरी गैर काय माझं म्हणणं. बदलापूरची घटना झाली, कलकत्त्याची घटना झाली. माझ्यावर आता भारतीय जनता पक्ष जोरात माझ्या विरोधात करतो की मी कलकत्त्याबद्दल बोलले नाही, मी फक्त बदलापूर बद्दल बोलते. मी कलकत्त्याबद्दल ही बोलले. बलात्कार याला राज्य नसतं, पक्ष नसतं, राजकारण नसतं. बलात्कार ही चुकीची घटना आहे. आपल्याही सरकारमध्ये झाली तो जो गलत है वो गलत ही है. आपल्याही काळात झाली तरी मी त्याचा निषेधच करीन, होई नाही. आणि माझं म्हणणं आहे होई नाही. मला नेहमी अनेक वेळा आता पत्रकार आज प्रश्न विचारत होते की तुम्हाला असं वाटतं का देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा? म्हणलं तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. मी गेले एक वर्ष सगळ्यांना सांगते की हे सरकार आल्यापासून गुन्हेगारी या राज्यात वाढलेली आहे. आणि हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकारात मंत्री कोण आहे? गृहमंत्री अमित शाह आहेत. अमित शहाचा डेटा, त्यांच्या मंत्रालयाचा डेटा सांगतो की Maharashtra मध्ये Crime वाढलेला आहे आणि महिलांचे अत्याचार त्याहून वाढलेले. हे मी एकटी म्हणत नाहीये, हे अमित शाही म्हणतायत, त्यांचं मंत्रालय म्हणताय, पार्लमेंटचा डेटा सांगतोय. आणि अशा परिस्थितीत आपण गप्प बसायचं?
आपली नैतिक जबाबदारी नाही, सत्तेत असू दे किंवा विरोधात, या आपल्या लेखी आहेत. आणि सरकारची जबाबदारी जास्त आहे, कारण का तुम्ही सरकारमध्ये बसलेले आहात. या राज्यामध्ये अनेक महिला म्हणतात, महिलांचं म्हणणं आहे, अनेक महिला म्हणतात, मगाशी आमची ही पण भगिनी म्हणली, तुम्ही म्हणला मला वाटतं की दीड हजार रुपये, असं महिला म्हणतात. पुरं स्टेटमेंट ऐका, महिला म्हणतात दीड हजार रुपये नको, आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. ही भावना आहे राज्यात. हे बदलापूरमध्ये तुमच्याच चॅनलवर मी ऐकलं, आज तुम्ही बोलला. आणि ही काय परिस्थिती आहे राज्यामध्ये, खुर्चीसाठी आणि कॉन्ट्रॅक्टर, यांचे फक्त कॉन्ट्रॅक्टर प्रेमाचे, बाकी कुणावर यांचं प्रेम नाही. कुणाला बहीण आठवली नव्हती लोकसभेमध्ये, लोकसभेच्या रिझल्ट नंतर यांना बहिणी आठवल्या. आधी आठवली होती का बहीण कोणाला? तेव्हा इलेक्शन मध्ये सगळं चाललं होतं यांना. कुठली बहीण धक्का देत नाही, लोक देतात, जनता देते. कुठली बहीण, अरे बहिणीचं प्रेम समजलंच नाही यांना, ह्याच तर प्रॉब्लेम आहे या सरकारचा. आणि यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना वाटतं नाती पैशानी विकत घेतली जातात. तुम्ही पन्नास खोके एकदम ओके, तुम्ही काय म्हणता मिंद सरकार, तुमचे मिंदेवाले ना सगळे. तुम्ही म्हणला, कोण म्हणला, तुम्ही फसनवीस म्हणला, ही भावना आहे. आणि आता तुम्ही मला सांगा, ती दहा गेली कुठे, आसामला गेली होती ती पन्नास वीस का काय गेली ते, ते पन्नास खोके एकदम ओके, ते पन्नास घेऊन विकले गेले. म्हणून आम्ही जाणार नाही, आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, मला अभिमान आहे. आणि हे दहा गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात, हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, पंधराशे रुपये घ्या, घ्या नातं विकत, याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण, खरंय की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं हे नातं असतं. मी कधीतरी कुणाचं तरी ह्याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही, हेच तर दुःख आहे हो. आणि पंधराशे रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला, या सरकारने स्टिकर लावून टाकलं की पंधराशे रुपयाला बहीण भावाचं नातं असतं, हे दुर्दैव आहे. अहो जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळलं असतं आणि अभिमान वाढला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, Maharashtra चा खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, दोन महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताक तयार करते, जाऊन आपण हे करू.
त्यांचा आपण आज ते करू, सत्कार करू. चला ग पोरीनो, तुम्ही बना लाडू आणि जाऊ सगळे. खरंच खरंच दुर्दैव आहे. एकच फेकू वाटते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपल्या युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर आर आर आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत? हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत? ते व्यस्त आहे. घर फोडा, पक्ष फोडा, ईडी, भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टर याच्यात इतके व्यस्त असतात. हा? दिल्ली दौरे,
लोकांकडे बघायला वेळच नाही. आणि ज्यांना नाती समजत नाही त्यांना काय समजणार आहे?
तिथे डिपार्टमेंट बघायला वेळच नाही. कोण म्हणलं? अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शन मध्ये आपण काय कार्यक्रम करायचे तर करू. आता गप खरंच केला पाहिजे कार्यक्रम. परवा काल एक मंत्री म्हणाले, काय हा ते काय म्हणाले,
दीपक केसकर. शुभ शकून म्हणलं, पुतळा पडलाय, अशुभ शकून.
हा कसला संकेत मला सांगा. अशा माणसाला तर आपण फॉर्म पण भरू द्यायला नाही पाहिजे.
वीज पडण्याचा कळस आहे त्याचा.
असले नको आम्हाला असले आमदार, बिलकुल फॉर्म नाही भरून द्यायला पाहिजे.
शंभर टक्के बरोबर आहे.
असलं बोलता ते पण छत्रपतींबद्दल.
शिवाजी महाराजांना.
ताई, ते ज्यावेळेस बोलले होते ना, ते ज्यावेळेस बोलले होते, ते त्या कार्यकर्त्यांचं स्टेटमेंट आले व्हॉट्सअपला, Maharashtra भर फिरते.
खरंच
ते सकाळी सकाळी दारूच्या नशेमध्ये होते
हा बघा किती गंभीर आरोप आहे बघा.
आणि ते स्वतः रा- त्या किल्ल्यावरती गेले, पुतळ्यापाशी त्यांनी स्टेटमेंट दिलं. ते दारूच्या नशेमध्ये होते. तिथल्या आजूबाजूचे शिवप्रेमीचं व्हॉट्सअपला गाजतंय बघा.
अतिशय जाहीर निषेध करते मी. म्हणजे महिलांचा, महिला पत्रकाराला धमकी, महिला पत्रकाराला पण हे सरकार धमकी देणार.
वामन म्हात्रे ताई, वामन म्हात्रेचा विषय काढा.
वामन म्हात्रेचाच. आता मला सांगा, हे झालं सगळं महिलांचं, म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट नाही, असंवेदनशीलपणा सातत्याने. त्यामुळे आपण असं म्हणूया, आम्हाला तुमची लाडकी बहीण योजना महिला म्हणतायत नको, लाडकी खुर्ची योजना करा आणि आम्हाला पैसे.
लाडकी खुर्ची म्हणा.
माझं तर म्हणणं आहे प्रत्येकीने पैसे घेतलेच पाहिजे. तुमच्या अधिकाराचे पैसे आहेत, काय स्वतःच्या खिशातून देत नाही, आपण टॅक्स भरतो त्याच्यातून पैसे. बाकीच्यांना आले नाही.
पुढच्या महिन्यात यायच्या साडेचार हजार. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला म्हणलेले, स्त्रियांना मोफत शिक्षण देणार. कॉलेजमध्ये की म्हणतात की असं जी आर नाही आला आमच्याकडे अजून.
आता बघा, आपली लेक काय म्हणते की मोफत शिक्षण देऊ म्हणणारे आजही या आपल्या लेकीला फी भरावी लागते, मोफत शिक्षण नाही.
चलन पाठवून द्या, चलन.
हा?
चलन पाठवून द्या म्हणलं वरती.
जी आर आला नाही म्हणतात. आपण मुंबईमध्ये
एवढा विकास करून भ्रष्टाचार करून घड्याळ बंद पडले.
अहो काल तुम्ही काल तुम्ही आपण आता अशी मागणी आज करूया, दोन मागण्या करूया. एक की हे सगळ्या महिलांच्या विरोधी जे चाललेलं आहे याच्यासाठी आम्हाला देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा. एक, त्या ज्या नराधामाला जी घाणेरडं कृत्य केलं त्याला फाशी. दुसरं आणि तिसरं आपली काय मागणी आहे, ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर केलं त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि छत्रपतींचा चांगला घाई घाई मी हात जोडून विनंती करते, घाई करू नका. इलेक्शन झाले दोन महिने तरी चालतील, पण आमचा दैवत येते, आमच्या दैवताचा अपमान करू नका, माझी हात जोडून विनंती आहे.
चांगल्या व्यक्तीच्या हस्ते भूमिपूजन करा म्हणवते.
हे बघा, सरकार तर बदलणारच आहे. बद सरकार बदलल्यावर चांगल्याच माणसाच्या हाताने ते काम होणार. म्हणजे त्याची तर तुम्ही फिकर. आणि दुर्दैव आहे, मला मी तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या. मला वाटलं नवं नेतृत्व येतंय, काहीतरी चांगलं करेल, पण देवेंद्रजी आपसे उम्मीद नाही. देवेंद्रजींनी काल काय स्टेटमेंट केलं, मला धक्का बसला. ते म्हणते नौदलामुळे हे झालं. ज्या नौदलामुळे आज बारामतीत आपण सुरक्षित आहोत, आपण मोकळा श्वास घेतो, कारण का आपलाच कुठला तरी लेक तिकडे समुद्रावर आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स त्या करतात की नाही? ते असतात का दिवाळीला घरी असतात का दसऱ्याला असतात का भाऊबीजेला असतात का रक्षाबंधनला असतात? सगळे बॉर्डरला असतात की नाही? मग ते बॉर्डर मध्ये आपण सुरक्षित राहू म्हणून त्याग करतात आणि त्यांच्यावर तुम्ही ढकलता.
देवेंद्र फडणवीसांनी म्हणायला नको, हो आमच्या सरकारची चूक आहे, मी नैतिकतेने जबाबदारी घेतो.
नौदलाने
नऊ दलावर नाव ठेवताय, नऊ दलावर.
नौदलाने सांगितलं राज्य सरकारची जबाबदारी.
राज्य सरकारचीच जबाबदारी आहे. या राज्य सरकारचा मी जाहीर निषेध करते. आणि तुम्ही म्हणताय मगासपासून कॉन्ट्रॅक्टर सरकार, मलिता गँग. काल मी आणि एस एन बापू, काल आपण कुठल्या गावात गेलो होतो? तीन गावांमध्ये. आपण तर काल आठ गावं केली. तीन गावांमध्ये आमची गाडी थांबवली, रस्ता अडवला. मनीता ताई तुम्ही गाडीत होता. हा बघा, मी बोलायच्या आधीच बापू बोलताय. तीन महिन्यापूर्वी रस्ता केलाय. किती? तीन महिन्या. कुठला कॉन्ट्रॅक्टर नाही बाई, मी कॉन्ट्रॅक्टरला ओळखतच नाही. गाव गाव कुठली कुठली? तीन गाव. हा, लोणी भापकरला तर पहिलंच होतं. लोणी भापकरचा तो रस्ता आहे ना, तिथला आज सगळा रस्त्याला खड्डे पडले. तीन तीन महिने झाले, तीन महिन्यात खड्डे पडले. ढाकाळे ते लोणी भापकर, करेक्ट. आणि आतलं पण रस्ते लोणी भापकरच्या आतले होता ना बाबा तू काल गेले ते ते पन्नास खोके एकदम ओके, ते पन्नास घेऊन विकले गेले. म्हणून आम्ही जाणार नाही. आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, आम्हाला अभिमान आहे. आणि हे दहा गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात, हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, पंधराशे रुपये घ्या, घ्या नातं विकत. त्याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण. खरं आहे की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं आहे नातं असतं. मी कधीतरी कोणाचं तरी याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही, हेच तर दुःख आहे हो. आणि पंधराशे रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला, या सरकारने स्टिकर लावून टाकलं की पंधराशे रुपयाला बहीण भावाचं नातं असतं. दुर्दैव आहे. अहो जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळला असता आणि अभिमान मानला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, Maharashtra चा खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, दोन महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण आज हे करू, सत्कार करू. चला ग पोरींनो, तुम्ही बना लाडू आणि जाऊ सगळे.
खरंच खरं दुर्दैव आहे. एकच फेकू होते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपली युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर आर आर आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत?
त्यांना फक्त फोडाफोडी.
फोड नाही नाही ते बारामती मधल्या अनेक महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि राग आहे, रोष आहे. ज्या पद्धतीने महिलांवरचे अत्याचार एकीकडे वाढतायत आणि असंवेदनशीलपणे हे सरकार त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीये, आणि दुसरीकडे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जो कोसळला, अशी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यावर हे वाचाळ वीर या सरकारमधले बोलतायत, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि अशा वाचाळ वीर यांना यांनी जर राज्याची माफी मागितली नाही, आम्ही त्यांना राज्यात फिरू देणार नाही.
ताई, हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेण्याच्या.
एक मिनिट थांबा, हा विषय तर घ्या सगळे आधी. अजून काय आहे याचं आंदोलन?
ताई, यावरती राजकारण करू नका असं देवेंद्र फडणवीस.
अगदी बरोबर आहे देवेंद्रजींचं, राजकारण आम्ही करतच नाहीये, पण सरकारनी त्यांच्या जर लवकर ॲक्शन घेतली असती आणि गृहमंत्र्यांनी या सगळ्या बाबतीत जर लक्ष घातलं असतं तर आम्हाला आंदोलन करायची वेळच आली नसती. ज्या गृहमंत्र्यांच्या टीममधला एका पोलिसावर कोयता गँग अटॅक करते, अशा तर गृहमंत्र्यांनी राजीनामाच नैतिकतेवर द्यावा.
मुख्यमंत्री म्हणतात वाऱ्याच्या वेगाने हा पुतळा कोसळलाय.
त्यांना आधी माहिती नव्हतं कुठे चाललंय. हे दुर्दैव आहे. मा-, माननीय मुख्यमंत्र्यांकडून माझ्या खरंच जास्त अपेक्षा होत्या.
ताई, मालवणमध्ये आज महाविकास आघाडीचे नेते गेलेले आहेत. त्या ठिकाणी राणे देखील आले होते. त्या कार्यकर्त्यांमध्ये राणे आणि आदित्य ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, घोषणा झाली. कसं बघता याचं?
हे साहजिक किंवा प्रचंड अस्वस्थता आहे, लोकांमध्ये रोष आहे, राग आहे. ज्यांना आम्ही दैवत मानतो, छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहेत, फक्त Maharashtra चं नाही देशाचं. त्यांचा पुतळा असा कोसळतो, त्याच्यावर हे वाचाळवीर काही बोलतात, कोणी माफी देखील साधी मागत नाही जनतेची. आम्ही काय आमची मागा अजिबात म्हणत नाही, जनतेची. त्यातून ते म्हणतात नौदलाची चूक आहे, नौदलाची चूक आहे. ज्या नौदलांच्या प्रयत्नांनी, कष्टांनी, त्यागामुळे आपण सगळे सुरक्षित आहोत, तुम्ही स्वतःची जी जबाबदारी आहे ती त्यांच्या गळ्यात घालताय. हे दुर्दैव आहे की किती असंवेदनशील हे सरकार आहे आणि त्यांना फक्त त्यांची खुर्ची आणि कॉन्ट्रॅक्टर हे लाडके आहेत.
राणेंच्या बाचाबाची झाली आहे आता सुरू आहे तिथं. आता राणेंच्या कार्यकर्त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, शिवसेना आणि भाजपच्या किंवा राणेंच्या.
हे दुर्दैव आहे की जे आज सत्तेमध्ये आहेत ते जबाबदारीच घ्यायला तयार नाही आहेत. हे दुर्दैव आहे खरं आपलं.
ताई, हर्षवर्धन पाटील
झाले सगळे प्रश्न? आता विचारा दुसरं काय विचार.
हर्षवर्धन पाटील तुतारी घेण्याची तयारी आहेत, मात्र इंद्रापूर इंदापूरमधून अं, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये घेण्यात येऊ नये अशी मागणी आता इंदापूरमधून केली जाते.
हे सगळं मी तुमच्याचकडून ऐकते. अजून सीट वाटप होईल, सीट वाटप झाल्यानंतर कॅन्डिडेटचा निर्णय होईल. त्यामुळे मी तुम्ही जे प्रश्न विचारताय हे सगळे तुमच्याचकडून ऐकते.
तर मुंबई बँकेसंदर्भात तुम्ही एक अ, वक्तव्य केलं होतं किंवा ट्विट केलं होतं त्या संदर्भात.
वक्तव्य नाही, मी एक ट्विट केलंय. मी सकाळी सगळे चॅनल आणि सगळी वर्तमानपत्र वाचते. कालच्या वर्तमानपत्रांमध्ये ज्याचा मी उल्लेखही माझ्या ट्विटमध्ये केलेला आहे, त्याच्यात असं लिहिलेलं होतं की फायनान्स मिनिस्ट्रीनी असा विरोध केलेला आहे की सहकार भवन एक मुंबईत बांधायचं आहे आणि ती एक बँक बांधणार आहे. एक तर सहकार भवन पुण्यामध्ये एक आहे आणि यशदा नावाची अतिशय उत्तम संस्था कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या नावाने हे ट्रेनिंगचं काम करते, जी पुण्यामध्ये आहे. आता नवीन एक काहीतरी जमीन कुणाला तरी देण्यात येते, कुणाला देण्यात येते मला काही माहिती नाही आहे आणि मी त्याच्यात लक्षही घातलेलं नाही. पण फायनान्स मिनिस्ट्री सरकारची जमीन देताना ऑब्जेक्शन घेते, तरी फायनान्स मिनिस्टरचं ऑब्जेक्शन, मंत्रालयाचं ऑब्जेक्शन, वित्त मंत्र्याचं ऑब्जेक्शन असताना ते ओव्हर रूल केलं जातं कॅबिनेटमध्ये आणि तरी जमीन कुणाला तरी दिली जाते. हे वर्तमानपत्रात काल आलेलं आहे. अतिशय गंभीर विषय आहे. सातत्याने फायनान्स मिनिस्टर आणि फायनान्स मंत्रालय, आजही वर्तमानपत्र तुम्ही वाचलं तर लोन, जे लोन Maharashtra सरकारने घेतलेलं आहे त्याच्यात आणखीन वाढ झालेली आहे आणि त्याचे ऑब्जेक्शन्स हे फायनान्स मिनिस्ट्रीनी घेतलेले आहेत. कालचा वर्तमानपत्र वाचा, आजचा, दोन्ही दिवशी वित्तमंत्री, फायनान्स मिनिस्टरी या मंत्रालयाने जे जे ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत त्याला ओव्हर रूल केलेलं जात आहे आणि सातत्याने कॅबिनेटमध्ये असे निर्णय घेतले जात आहेत जे मंत्रालय नाही म्हणतंय. आणि जो उल्लेख तुम्ही केला त्याच्यात फायनान्स मिनिस्ट्रीनीही विरोध केला आहे आणि लॉ अँड ज्युडिशरीनीही विरोध केलेला आहे. तर दोन दोन मंत्रालय जेव्हा नाही म्हणतायत मग हा निर्णय का घेतला, कशासाठी घेतला, हे Maharashtra ला उत्तर दिलं पाहिजे सरकारने. आणि आजही जे लोन वाढवलेलं आहे Maharashtra सरकारने त्यालाही फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर काय हे, कुठला लोन घेताय, कशासाठी लोन घेताय? आणि जर फायनान्स मिनिस्ट्री जर त्याचा विरोध करते तर हे अतिशय गंभीर आहे. मग सरकारमध्ये चाललंय तरी काय, चालवतंय कोण आहे सरकार?